खेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते.
नमस्कार, कसात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि हा खरं तर गावाकडचे एक दोन जे व्हिडिओ राहिलेले होते अपलोड करायचे, तर ते मी आत्ता व्हिडिओ अपलोड करते. ज्या दिवशी हा व्हिडिओ शूट केला त्या दिवशी होती पांडवपंचमी आणि त्या दिवशी इथं आमच्या गावामध्ये रांगोळीच्या स्पर्धा आयोजित करण्यामध्ये आलेल्या होत्या. तर माझ्या मैत्रिणींनी, चुलत बहिणींनी, गावातील इतर मुलींनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. माझ्या पायाला लागलेला होता, त्यामुळे मी काही सहभाग घेतला नव्हता. पण खूप सुंदर अशा सर्वांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या. रांगोळीचे विषय ठेवलेले होते, त्यानुसार प्रत्येकीने इथे आपली कला सादर केलेली होती. त्याच्यानंतर बक्षीस वितरणसुद्धा झालं आणि खूप सुंदर सर्वांनी रांगोळी काढली. त्या रांगोळीतून संदेशसुद्धा खूप छान छान दिलेले आहे, तुम्ही तर पाहू शकताय. मंदिरातील काढलेल्या सगळ्या रांगोळ्या पाहिल्यानंतर काळमादेवी मातेचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो महादेव काकूंच्या घरी. तर त्या इथे आज पांडवपंचमी असल्यामुळे शेणापासून त्यांनी इथं 5 पांडव तयार केले होते. त्या त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा वगैरे करत होत्या. तर तिथे या रांगोळीसुद्धा काढणार आहे. तर आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या. गावाकडे ना खरं तर ही प्रथांनी ती प्रथा प्रत्येकजण टिकवून ठेवतंय. परंपरा जी आहे पूर्वापार चालत आलेली, ह्याला ना खूप महत्त्व आहे. दिवाळीच्या सणांमध्ये आपल्या दारासमोर शेणाने गवळणी घालणे, पांडवपंचमी दिवशी असे पांडव तयार करणे, तर ना खरंच ह्या गोष्टी आता कुठेतरी म्हणजे खेडेगावात अजूनही पाहायला मिळतात. बाकीच्या ठिकाणचं मला माहिती नाही इतकं, मग पण खूप छान वाटतं असं एक नवीन आपल्या इतर मुलांना, येणाऱ्या पिढीला सुद्धा यातून काहीतरी थोडंफार तरी शिकायला भेटतं असं मला वाटतं. तर ह्याच्यानंतर कसं आमच्या गावामध्ये मुलांनी किल्ले बनवले होते. दिवाळीत आपण सर्वजणच किल्ले बनवतो, तर गावातील छोट्या छोट्या मुलांनी किल्ले बनवलेले होते. तर त्या किल्ल्यांचं कसं त्यातून बक्षीस वितरण ठेवण्यात आलेलं होतं, तो कार्यक्रम होता. पण त्यातून कुठला किल्ला चांगल्या प्रकारे आहे, मुलांनी किती त्यांच्या कल्पकतेने किल्ले बनवलेले आहे, ते त्यांचं सादरीकरण कशा प्रकारे करतात ह्याच्यावरती त्यांना बक्षीस भेटणार होतं. पण एवढे सगळे सुंदर किल्ले पाहिल्यानंतर खरंच सगळ्या मुलांचं कौतुक करण्यासारखं आहे. त्यांच्या कल्पनेला, आकलन क्षमतेला सुद्धा दाद देण्यासारखे आहे. त्यांचं बोलणं स्पष्टपणे न घाबरता तुम्ही तर पाहू शकताय किल्ले किती सुंदर पद्धतीने मुलांनी केलेले आहेत. आपण विकतचा आता किल्ला अशा सिटीमध्ये मिळतो, पण हे असे किल्ले बनवण्यामागं त्या मुलांची फार मेहनत असते. 15-15 दिवस ती मुलं हे किल्ले बनवत होते. काही काही जण अगोदरच तयारीला लागलेले होते. तर फार त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि तुम्ही तर पाहू शकताय मुलांनी छोटं छोटंसं सादरीकरण केलं आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये पहा.
आम्ही प्रथमतः तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आमचा छोटासा एक मावळा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. शिवतेज विकास पाटील. सांगा.
काय शिवनेरी हा किल्ला भक्कम तटबंदीचा किल्ला म्हणून समजला जातो. का शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तर शिवनेरीला 7 दरवाजे आणि 7 बुरुज आहेत. शिवनेरीचा पहिला दरवाजा महादरवाजा म्हणून ओळखला जातो. शिवनेरीचा दुसरा दरवाजा कुलाबा दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा ओळखला जातो.
शूटिंग करूया, शूटिंग.
शिवनेरीचा तिसरा दरवाजा परवानगी दरवाजा म्हणून ओळखला जातो. आणि शिवनेरीचा चौथा दरवाजा शिपाई दरवाजा म्हणून लागतो. शिवनेरीचा पाचवा दरवाजा हत्ती दरवाजा, शिवनेरीचा सहावा दरवाजा शिवाई दरवाजा आणि शिवनेरीचा सातवा दरवाजा फाटक दरवाजा. असे 7 दरवाजांची नाव आहे. जिजाबाईंनी शिवादेवीकडे प्रार्थना केली होती की मला पुत्र हवाय, जर मला पुत्र झाला की मी त्याचं तुझ्यावरच नाव ठेवेन. अंबरखाना आणि धान्यकोठी हे शिवनेरी किल्ल्यावर आहे आणि शिवजन्मस्थानाच्या मागे बदामी तलाव आहे. आणि हा शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म होतो.
पूर्ण
बोलायचं आहे. छान छान.
नाव काय तुझं पूर्ण?
शिवतेज विकास पाटील. खेव वर्दिशु विश्ववंदिता शाहासुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते.
बरं, नंबर घेतला यांचा, पालकांचा नंबर.
अजून एक सांगणार आहे सर. हा सर,
तो सांगणार आहे.
हा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवधू सिंहासना सदृश्वर शिवपती प्रजापती अश्वपती राजाधिराजपती श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जय शिवराय महादेव.
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.
म्हटलं मस्त म्हटलं.
छान छान, चला.
आदर्श, कोण सादरीकरण करणार?
हं.
विहीर, इथं धान्य कोठार, इथं चोरवाट आहे, इथं तलाव आणि तिथं जंगल.
शिवाजी महाराज की
जय.
ह्यावेळी तर पॉवरफुल आहे.
तुका पुढच्या वेळी 1000चं बक्षीस आणणार बरं काय.
पुण्याच्या नदीला तेला साधारणपणे 25 किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्र सपाटीपासून 4400 फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. सिंहगड किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते.
सिंहगड का नाव पडलंय?
कारण हे तानाजी मालुसरे या लढाई वीर पावले आणि प्राणाचे बलिदान देऊन यांनी या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवले.
किती दिवस लागले किल्ला बांधायला? किती दिवस लागले?
किती दिवस किल्ला बांधण्यासाठी तुम्हाला किती दिवस
सांग की रे, कधी सुरुवात? 15 दिवस झाले. 15 दिवस म्हणजे कधी? ऑक्टोबर पासून बांधता? नाही, खरा खरा किल्ला बांधायला किती दिवस लागत असते सांग बघू. सांग की खरा किल्ला बांधायला किती दिवस लागत?
5-10 वर्ष लागतात.
गणेश दरवाजा हे नाव गणेशची मूर्ती कोरली असल्यामुळे गणेश दरवाजा असे नाव दिले आहे. नारायण दरवाजाचे नारायणची मूर्ती कोरली आहे म्हणून नारायण दरवाजा असे नाव दिले आहे. हनुमान दरवाजा, हनुमानाची मूर्ती आकर्षक अशी आहे म्हणून त्याचे नाव हनुमान दरवाजा असे दिले आहे. महादरवाजा आकर्षक आणि असा चांगला दरवाजा आहे. सीता गुहा. सीता रामायण चालू होते तेव्हा राम, सीता, लक्ष्मण तेथे आधी काही राहिले होते म्हणून सीता गुहा असे नाव दिले आहे.
आजचा हा छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.